Induction rural. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आशाताईंना खास बनवतात? नमस्कार, आज आपण आपल्या कामाच्या महत्त्वाच्या मूल्यांविषयी थोडक्यात बोलूयात. माणूस कसा वागतो हे त्याच्या मूल्यांवर ठरतं. आपली संस्कृती, अनुभव, शिक्षण यांचा त्यावर परिणाम असतो. सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला लोकांच्या वागण्याकडे लक्ष द्यायचं आहे. प्रत्येकाची मूल्य वेगळी असतात. ती आई वडील आणि समाजातून मिळतात. ही मूल्य आपली ओळख आणि आपण काय करायचं हे ठरवतात. चला जाणून घेऊया आशाचं पहिलं मूल्य म्हणजेच दयाळूपणा. आपल्या सर्व आशाताईंच्या मनात सगळ्या गावकऱ्यांबद्दल आपुलकी असते. त्या आजारी लोकांची जास्त काळजी घेतात. त्यांच्या प्रेमळ बोलण्यानं लोक लवकर बरी होतात आणि मदतीला कधीही नाही म्हणत नाहीत. आता जाणून घेऊया दुसरं मूल्य म्हणजेच सगळ्यांना समान वागणूक. कोण गरीब आहे, कोणत्या जातीचा आहे, स्त्री आहे की पुरुष याचा विचार न करता सगळ्यांशी सारखं वागतात. गरीब आणि गरजू लोकांवर जास्त लक्ष देतात. आता जाणून घेऊयात तिसरं मूल्य म्हणजेच जबाबदारी ओळखणं. हे आरोग्याचं महत्त्वाचं काम आहे. मिळालेल्या अधिकारांचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी आशाताई कधीच करत नाही. आता चौथं मूल्य, लोकांच्या परंपरांचा आदर करणं. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरा आणि सवयी बदलायला थोडा वेळ लागतो. त्यांना माहीत असलेल्या गोष्टींचं उदाहरण देऊन नवीन गोष्टी समजून सांगायच्या असतात. उदाहरणार्थ, पूर्वी माणसं झाडपाल्याचे औषध घेत होते. तशाच पद्धतीनं नवीन विज्ञानावर आधारित गोळ्या औषधं वापरा असं तुम्ही त्यांना सांगू शकता. म्हणजे बाळाला जुलाब लागले असतील तर शरीरातलं कमी झालेलं पाणी भरून काढण्यासाठी ORS वापरायला हवं. पण त्याचबरोबर आई पारंपरिक पद्धतीनं तांदळाची पेज किंवा नारळाचे पाणी देत असेल तर तेही चालू ठेवता येईल की नाही? आता पाचवं मूल्य, वेगवेगळ्या गोष्टी शिकणं. आशाताईंना नेहमी वेगवेगळ्या गोष्टी शिकायला खूप आवडतात. पुस्तकं वाचून किंवा प्रशिक्षणांना गेल्यानं त्यांना अनेक नव्या गोष्टी समजत असतात. छोटे छोटे प्रश्न विचारून आशाताई स्वतःची आरोग्यविषयीची समज वाढवत असते. आता पाहूयात सहावं मूल्य म्हणजेच आदर्श. गावातल्या लोकांना सांगण्याआधी आशाताई आरोग्याच्या चांगल्या सवयी आधी स्वतःला लावून घेतात आणि स्वतःच्या कुटुंबातही त्याचप्रमाणे बदल करतात. आरोग्य चांगलं कसं ठेवायचं याची आशाताई स्वतः एक RoleModel, आदर्श व्यक्ती असते. यातूनच ती लोकांचा विश्वास जिंकते.
आता शेवटचं म्हणजेच आशाला मदत आणि त्यांच्या कामावर नजर. आशाला अजून चांगल्या पद्धतीनं काम करता यावं आणि तिचं कौशल्य वाढावं यासाठी तिला कामात मदत मिळायला हवी. आशाचं प्रशिक्षण झालं असलं तरी प्रत्यक्ष काम करत असताना त्याची उजळणी होण्याची गरज असते. आशा प्रवर्तिका, अंगणवाडी सेविका आणि ग्राम आरोग्य पोषण पाणीपुरवठा व स्वच्छता समितीच्या सदस्यांकडून आशाला आधार मिळतो. गावातील आरोग्य समितीच्या सदस्यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज असते. आशाला मदत करणाऱ्यांची थोडीशी माहिती. गटप्रवर्तिका. साधारणतः 10 ते 20 आशाताईंसाठी एक गटप्रवर्तिका असते. ती तुम्हाला निदान महिन्यातनं दोनदा तरी भेटतेच भेटते. त्यातल्या एका भेटीत ती तुमच्यासोबत तुम्ही जात असलेल्या घरांना भेटी द्यायला येईल. गरज पडेल तिथं तुम्हाला मार्गदर्शन करेल. मासिक बैठकीत किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये काम करणाऱ्या आशांसोबत होणाऱ्या गटबैठकीतही प्रवर्तिका तुम्हाला भेटणार आहे. तर आशाताई, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru IICARE या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, या मूल्यांना सोबत घेऊन आपण आपल्या गावात आरोग्य चांगलं ठेवूया. धन्यवाद.